नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्ञानराधा आणि इतर पतसंस्थांच्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत सहजपणे पोहोचायच्या असतील तर तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. असं एक जाहीर आवाहन करून मी माझ्या आजच्या विषयाला सुरुवात करतो. खरं म्हणजे मी थंबनेलवरती किंवा त्या फोटोवरती जे गाण्याचे काही बोल लिहिलेले आहेत ते असे होते की क्या हुआ तेरा वादा, हे खरं म्हणजे हिंदी चित्रपटातील एक गीत आहे. आणि <clears throat> अशा प्रकारचं थंबनेल किंवा टायटल लिहिण्याचं कारण एक 7-8 दिवसांपूर्वी किंवा 10 दिवसांपूर्वी एक पत्र व्हायरल झालेलं होतं, ज्यामध्ये 30 जून 2024 <clears throat> या दिवशी प्रत्यक्ष वाटपाला सुरुवात होणार आहे अशा पद्धतीचा एक आदेश किंवा अशा पद्धतीचं एक पत्र जे व्हायरल झालेलं होतं, जे कुटेंच्या लोकांकडून व्हायरल केलं गेलेलं होतं, <clears throat> त्यांच्या लेटर हेडवरती हे पत्र लिहिलेलं होतं. खाली त्यांच्या <clears throat> जी हेड शाखा आहे, मुख्य शाखा आहे, त्यांची सही होती, त्यांचा शिक्का होता, वरती दिनांक टाकलेला होता, प्रति कुणाला लिहिलेला आहे तर परळीच्या <clears throat> ज्या ठेवीदार आहेत त्यांना उद्देशून हे पत्र लिहिलेलं होतं आणि ज्यामध्ये स्पष्टपणे असं लिहिलेलं होतं की 30 जून 2024 म्हणजे रविवार, <clears throat> month end, जून महिन्याचा शेवटचा दिवस, या दिवशी प्रत्यक्ष वाटपाला सुरुवात होणार होती. आज 1 जुलै आहे, म्हणजे काल खरं तर वाटपाला सुरुवात होणार होती आणि आत्तापर्यंत जर वाटपाला सुरुवात जर झाली असती तर याच्या अनेक बातम्या बनल्या असत्या, अनेक न्यूज चॅनलवरती या बातम्या आल्या असत्या आणि आज जे <clears throat> आंदोलक किंवा ठेवीदार जे आंदोलन करत आहेत त्यांच्यावरती आंदोलन करण्याची कुठलीही वेळ आली नसती. परंतु अशा पद्धतीनं कुठलीही पद्धतीनं सिंगल 1 रुपयासुद्धा दिला गेलेला नाही, वाटपाला सुरुवात झालेली नाही. मग असं का? मग तुम्ही हा जो <clears throat> विश्वास दिला किंवा असं एक लेटर किंवा असं एक पत्र जे व्हायरल केलं ते का, कशासाठी, कशामुळे, आणि तुम्ही अशा पद्धतीने पुन्हा पुन्हा समोर येऊन जनतेची किंवा ठेवीदारांची फसवणूक का करत आहात, हा फार मोठा प्रश्न आहे. खरं म्हणजे कुटेंवरती जो लोकांचा विश्वास होता आणि सुरुवातीच्या काळामध्ये फार मोठा विश्वास आणि फार मोठा संयम लोकांनी ठेवला होता, त्या विश्वासावरती अजून एक फार मोठं प्रश्नचिन्ह आता पडलेलं आहे. जी लोकं विश्वास ठेवून होती, जी लोकं शांत होती, जी लोकं संयम ठेवून होती, जे ठेवीदार, यामधले सगळे ठेवीदार आहेत हे सर्व शांत होते आणि जे अजूनही विश्वास ठेवून होते त्यांच्या विश्वासावरती फार मोठं प्रश्नचिन्ह तुम्ही टाकलेलं आहे. म्हणजे सुरेशराव कुटे आणि त्यांचे जे संचालक मंडळ आहेत आणि त्यांची जी जवळची लोकं आहेत यांनीच हे प्रश्नचिन्ह टाकलेलं आहे. हे का टाकलं हे फक्त त्यांनाच माहीत आहे. म्हणजे लोकं तुमच्यावरती विश्वास ठेवत आहेत आणि तुम्ही पुन्हा पुन्हा येऊन त्यांचा विश्वास तोडत आहात. का तोडत आहात? तुमचा या पाठीमागचा उद्देश काय? किंवा या लोकांच्या भावनांशी खेळण्याची ही जी पद्धत तुम्ही जी अवलंबित आहात ती का अवलंबित आहात, हे याचं उत्तर फक्त तुम्हाला माहीत आहे.
खरं म्हणजे गेल्या 10 महिन्यांपासून लोकांच्या या ज्या ठेवी गुंतलेल्या आहेत आणि असं जरी असलं तरी अनेक जण कुटेंना सपोर्ट करत होते आणि जेव्हा अशा पद्धतीच्या पुन्हा पुन्हा कुटे समोर येऊन किंवा त्यांची समोर लोक येऊन एक वेगवेगळी तारीख देताना आपल्याला दिसले आणि त्या प्रत्येक तारीख जेव्हा फसली तेव्हा प्रत्येक वेळी कुटेंना सपोर्ट करणाऱ्या लोकांची संख्या कमी कमी होत गेली, जेच कालच्या दिवशीसुद्धा झालेलं आहे, घडलेलं आहे. 30 जून 2024 जे प्रत्यक्ष वाटपाला तुम्ही सुरुवात करणार होते, जी तारीख <clears throat> तुम्ही पाळू शकलेला नाहीत, प्रत्यक्ष वाटपाला तुम्ही सुरुवात करू शकलेला नाहीत आणि तुमचे जे सपोर्टर आहेत अजूनही होते, अजूनही काही आहेत, त्यातले बरेचसे सपोर्टर आता तुमच्या विरोधात गेलेले आहेत. <clears throat> हा सुद्धा एक महत्त्वाचा विश्वास आहे. दुसरं असं की तुमची प्रक्रिया भले खरीही असेल, म्हणजे तुम्ही जे सांगत होता की आमचे फंड्स येणार आहेत, आमची प्रक्रिया सुरू आहे, मध्ये RBI आहे, RBI काही कागदपत्र मागत आहे, आम्ही ते देण्याचा प्रयत्न करत आहोत, काही फंड्स येणार आहेत, बँक गॅरंटी हवी आहे, वेगवेगळे तुमची जी काही प्रोसेस होती ती प्रोसेस तुमची खरीही असेल, परंतु तुम्ही ज्या तारखा पुन्हा पुन्हा दिलेल्या आहेत त्यामुळे मात्र तुमची प्रोसेस खरी असून सुद्धा, म्हणजे जर असली तरीसुद्धा लोकांचा आता त्यावरती विश्वास राहिलेला नाही, ही सुद्धा बाब लक्षात घेण्यासारखी आहे. <clears throat> कारण असं जर असतं तर मग तुम्ही कुठली ना कुठली तरी तारीख सांभाळायला हवी होती, पाळायला हवी होती आणि जर तुमच्याच्याने जर शक्य होत नसेल तर तुम्ही अशा तारखा द्यायला नको होत्या. खरं म्हणजे जेव्हा कुटे बाहेर होते आणि तारखा देत होते तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, पण कुटे आतमध्ये असताना सुद्धा पुन्हा एकदा ही तारीख देण्याचा प्रकार झालेला आहे आणि कुटेंवरती जो होता नव्हता तो सगळा विश्वास आता उडालेला आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. <clears throat> खरं म्हणजे मला असं वाटतं की हे जे शेवटचं जे पत्र आहे हे बाहेरच्याच लोकांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांचे जे जवळचे लोक आहेत त्यांनी दिलेलं आहे. त्या बाबतीत त्यांनी कुटेंना विश्वासात घेतलं होतं किंवा नव्हतं हे आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाही, परंतु त्याचा थेट परिणाम कुटेंच्या एकूण <clears throat> व्यक्तित्वावरती झालेला आहे किंवा कुटेंच्या विश्वासावरती झालेला आहे हे मात्र निश्चित. कुटेंवरती जो लोकांचा विश्वास आहे तो जपण्याचा प्रयत्न व्हायला हवा होता, परंतु तसा प्रयत्न त्यांच्या जवळच्या लोकांकडून होताना दिसत नाही. उलट अर्थी त्यांच्यावरचा विश्वास लोकांचा जास्तीत जास्त कसा उडेल याच पद्धतीनं प्रयत्न तर केला जात नाही ना, असा सुद्धा प्रश्न आता लोकांना पडत आहे. कारण जवळच्या लोकांनी अशा पद्धतीनं एखादं पत्र व्हायरल करताना त्याचा परिणाम सुरेश कुटेंवरती काय होईल किंवा त्या संपूर्ण न्यायालयीन प्रक्रियेवरती काय होईल, लोकांचा जो विश्वास उडालेला आहे त्यावरती काय होईल याचा सुद्धा विचार करायला हवा होता. परंतु कुटेंनी अशा पद्धतीनं अनेक तारखा देऊन सुद्धा, अनेक वादे करून सुद्धा ते पैसे देऊ शकलेले नाहीत आणि त्यामुळे मग शेवटी ते हिंदी सिनेमातलं एक गाणं ज्याचं टायटल मी टाकलेलं आहे ते असंच म्हणावं लागतं की सुरेशराव कुटे क्या हुआ तुम्हारा वादा, जो वादा तुम्ही आत्तापर्यंत सांभाळू शकलेला नाही.
या व्हिडिओच्या शेवटी मी आपणास एक नम्र विनंती करेन की अशाच पद्धतीच्या काही अपडेट्स किंवा अशा पद्धतीचं काही विश्लेषण तुमच्यापर्यंत माझा पोहोच करण्याचा प्रयत्न आहे, <clears throat> तेव्हा माझ्याही प्रयत्नाला तुमचा थोडासा सपोर्ट हवा आहे. तुम्ही माझ्या या यूट्यूबच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.